उपस्थित समाज आणि उपस्थित समाज, कारण बरेच बसले आहेत, थोडे थोडा मोठ्या आहे. विदर्भातील शेतकरी हा अत्यंत हलाखीचा धंदा आहे. त्याचे अनेक प्रश्न आहेत, त्याच्या अडचणी आहेत. आज मला माहिती आहे त्याच्या प्रत्येक शेतीपयोगी लागणाऱ्या वस्तूवर GST लागलेला आहे, पण तो जो उत्पादन करतो त्या उत्पादनाला त्याला योग्य किंमत मिळत नाही, म्हणून आज त्याची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. आज एक जीएसटी माझं एक उदाहरण सांगतो. मी एक दिवस संध्याकाळी माझ्या बायकोला म्हटलं, चला आज आपण हॉटेलमध्ये जेवण करायला जाऊ. आज माझी पिठलं भाकरी खायची खूप इच्छा झाली. आता तुम्हाला माहीत आहे, बाईला हॉटेलचं आपण दाखवलं तर बायको खात नाही. गेलो हॉटेलमध्ये जेवण करतो समोरची, आणि बच्चू भाऊचं काम दिव्यांगासाठी तर तुम्हाला माहीतच आहे, अख्ख्या महाराष्ट्रात नाही अख्ख्या देशात एक स्पेशल मंत्रालय दिव्यांगासाठी स्थापन करणारी व्यक्ती म्हणजे बच्चू भाऊ. म्हणून अशी व्यक्ती ज्यावेळेस ताईला पाठिंबा देते.
शांत बसा, 2 मिनिटं, शांत शांत शांत. थोडस पोलिसांना आपण सहकार्य करूया आणि शांतता ठेवा. कुठेही पोलिसांना थोडं सहकार्य करा.
यानंतर आदरणीय बच्चूभाऊ यांचं स्वागत करतील श्री आशिषदादा धर्माळे, नितीनदादा तारेकर, उमेशजी गुर्डे.
फक्त एक विनंती आहे सर्वांना, उमेश भाऊ, आशिष भाऊ, उमेश भाऊ, आशिष भाऊ, 2 मिनिटं फक्त, महत्वाचा विषय घेऊन राहिलोय. आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन आहे आणि माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं संजयजी बंड यांच्या घरी वास्तव्य होतं आणि बाळासाहेबांचं वास्तव्य ज्या घरात होतं त्या उमेदवार या ठिकाणी आहे. मी सर्वांना विनंती करतो, आपण आपल्या जागी 2 मिनिटं उभं राहायचं आहे, आपल्याला बाळासाहेबांना अभिवादन करायचं आहे, श्रद्धांजली अर्पित करायची आहे. सर्वांनी 2 मिनिटं आपल्या जागेवर उभं राहावं, त्यानंतर आपण कार्यक्रम सुरू करू.
जाहीर पाठिंबा मोहन पुंड आणि संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीने जाहीर झाला आहे. टाळ्या वाजवता यायला पाहिजे. संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्य यांचा सुद्धा, मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड मयूर विघे आणि शरद काळे यांचाही पाठिंबा जाहीर झाला आहे. आणि महाराष्ट्र युवक नाभिक महासंघ यांचा सुद्धा पाठिंबा जाहीर झाला आहे. पहिल्यांदा बडनेरा मतदारसंघात अपेक्ष उमेदवाराकरिता इतकी मोठ्या संख्येने जाहीर सभा आयोजित केल्या गेली आणि त्यांना विराट सभेला मनोगत व्यक्त करण्याकरिता टाळ्यांच्या जोरदार गजरात आमंत्रित करते श्रीमती प्रीती संजय बंड.
नमाज चालू होती, ताईने भाषण बंद केलं. आमच्या मुस्लिम बांधवांच्या भावना जपण्याचं काम केलं. थोडं थांबा ना, एक मिनिट, एक मिनिट, थोडं थांबा ना, हे उद्या मग करू नका, फक्त एक मिनिट. हो, पण याचा अर्थ बेअर्थ काढून आरती चालू असताना पण भाषण बंद होतं, नाहीतर मग आमच्या शेरनी म्हणत, अरे आप अगर शेरनी है तो हमारी बहन भी किसान और मजदूर की वाघिनी है, टकरा के फाड़ देंगे तुमको. आणि आम्ही पाहतोय का हे आम्ही डुप्लिकेट शेरनी नाही आहे. तुमचं पेट्रोल कोणाचं, घासलेट कोणाचं आणि बोमलता कोणाच्या नावानं. म्हणजे तर तुम्हाला पाहूनच मी पागल झालो पहिले. मागं पुढं चारही कोपऱ्यात फक्त माणसं माणसं दिसतं, निळ्यावाले भेटतंय, हिरवेवाले दिसतंय, भगवेवाले दिसतंय, मी पिवळ्यावाला शिल्लक आहे अजूनही. मित्र, आज पूज्य बाबा बाळासाहेब ठाकरे इकडे बोंबलाले तयारच नाही.
म्हणजे मनात आम्ही पाहतोय असं राजकारण त्यांना वाटते लोक चुलतेच होते बा. अबे एवढे मॅट नाही आहे बाबा, तू समजत एवढे मॅट नाही आहे, लक्षात घे. या वेळेनं तुले वाटत असेल हे पागल असेल तर ताले पैसे घेऊन गपकनी दिल्याशिवाय राहणार. आणि या ऑटो चिन्ह घेऊन मला वाटते बरंच झालं. माशांना काही पेटलं नसतं, पण ऑटोनं आम्ही पाहतो पुरा धक्का लागल्याशिवाय राहत नाही. आणि संविधान यांचं काय नातं आहे हो संविधानचं? आम्हाला दिनेश बुबच्या वेळेस आम्हाला ते परवानगी भेटली होती सायन्स कोर्सची, याने त्या कायद्याची चूर चूर करून आम्ही पाहतोय ऐशी की तैशी केली.
आज यहाँ पर माननीय प्रीतिताई बंड इनके समर्थन में लाखों समुदाय यहाँ पर एक संगठित हुआ है. उसी टाइम पर हमें कुछ जो उनके सपोर्टर हैं उनसे बात करने का मौका मिला है. हम ताई से बात करेंगे कि इस सैलाब के बारे में उनका क्या कहना है.
मेरा इतना ही कहना है कि हम आज ही जीत गए, क्योंकि यहाँ पे हर किसी का समर्थन है. जो उम्मीदवार अपक्ष करके खड़ा हुआ था, हमने फॉर्म भरवाया था, आज वो उम्मीदवार सर्वपक्षीय है. और जैसे बोलते हैं जिसका कोई नहीं उसका तो खुदा है यारो, तो यहाँ पे सारा खुदा के साथ साथ सर्व जो जितना जन सामान्य है, हर रोज ऐसा एक दिन नहीं जा रहा है जो मैं देख रही हूँ, मैं पूरा वक्त साथ हूँ कि कोई संगठना और कोई इनका समर्थन ना मिल रहा हो. सभी समाज और प्रीति बंड एक ऐसा उम्मीदवार है कि जिनके माध्यम से आपको सच में यहाँ पे हिंदुस्तान का एक भारत का चित्र दिख रहा है, जहाँ हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, बहुजन सभी सभी समाज के लोग साथ में हैं. और ये हमारी ताकत है क्योंकि ये लोगों का उम्मीदवार है और लोक उम्मीदवार है और लोगों की जीत है. ये इलेक्शन लोगों ने अपने साथ में अपने सिर पे लिया हुआ है और कहीं ना कहीं वो खुद हर कोई व्यक्ति लड़ रहा है और जीतने के बाद हर एक व्यक्ति यहाँ पे, हर जन सामान्य यहाँ पे आमदार बनेगा, इस विश्वास के साथ लोग लड़ रहे हैं. 2 दिन बाकी है, सभी का आशीर्वाद. 20 तारीख को ऑटो चिन्ह 17 नंबर का बटन ज्यादा से ज्यादा संख्या में दबाकर आप प्रीति बंड एक सच्चाई की जीत करवाएं, यही आपसे विनंती. Thank you.
मैं आफ्ताब खान, बडनेरा विधानसभा से हमारे अपक्ष उम्मीदवार प्रीति संजय बंड आज के लिए यह सभा थी और आज सभा के वजह से यह बच्चू कडू की जाहिर सभा से ताई का समर्थन था और इस समर्थन से ऐसा लग रहा है कि जीत हमारी निश्चित पक्की है और जीत की लीड बहुत ताकत से बढ़ी है. 30 से 32 हजार की लीड से ताई चुनकर आएगी, ये मुझे भरोसा है. बिल्कुल ऑटो को बिल्कुल चुनकर आएगी.
निश्चितच आज असं वाटतं की आज जी सभा या बडनेरा शहरामध्ये नवी वस्ती आठवडी बाजार इथे झाली, यामध्ये जवळजवळ आतापर्यंतही जेवढ्या सभा इथे झालेल्या आहेत गेल्या काही वर्षामध्ये, त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आणि भरघोस लोकांचा जनसमुदाय इथे आज इथे आलेला आहे. यामुळे निश्चितपणे असं वाटतंय की प्रीतीताई जवळजवळ साधारणतः 30-40 हजाराच्या लीडच्या पुढे राहील आणि सदर इथचे जे आमदार आहे ते आमदार साधारणतः 30 ते 40 हजार मतांनी त्याचा पराभव होईल. आणि माननीय बच्चूभाऊ कडू यांचा जो भरघोस जो प्रतिसाद आणि भरघोस जो पाठिंबा आज या प्रहार जनशक्ती पक्षाचा इथे जो लाभला, त्यामुळे या आजच्या सभेला एक विशेष वळण निर्माण झालेला आहे. त्यामुळे असं वाटतंय की बडनेरातली जी जनता आहे, जेव्हा एकदा आपल्या स्वतःचा निर्धार निश्चित करतात, ते निश्चितचपणे याटोला निश्चितपणे ते विजय करेल असं मला वाटते.
प्रीती ताई संजय बंड यांच्या जाहीर सभेसाठी या ठिकाणी हा जनसैलाब या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि प्रहारचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी प्रीतीताई बंड यांना पाठिंबा दिलेला आहे. या प्रीतीताई बंडच्या मागे समस्त बडनेरावासी, समस्त या मतदारसंघातील सर्व जातीय धर्माचे लोक या ठिकाणी प्रीतीताई बंड यांना पाठिंबा देण्यासाठी एकत्रित झालेले आहे. आणि आजची ही सभा पाहून असं वाटते की प्रीतीताई बंडचा विजय हा निश्चित आहे आणि प्रीतीताई बंड ह्या असंख्य बहुमताने निवडून येतील ही खात्री आणि इथे आलेले जे जनसमुदाय आहे त्यांनी आज दाखवून दिलेला आहे. ही प्रीतीताई बंड यांची लढाई ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई आहे आणि येणाऱ्या 17 तारखेला प्रीतीताई बंड यांची निशाणी ॲटो 17 नंबरचं बटन दाबून यांना बहुमताने विजय करतील अशी मला अपेक्षा आहे.